मोडनिंब येथे ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवसानिमित्त सत्कार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघातील अनेक सदस्यांचे जून महिन्यात वाढदिवस असतात. त्याचेच औचित्य साधून श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने ज्या ज्येष्ठ नागरिकांचे जूनमध्ये वाढदिवस असतात त्यांचा ज्येष्ठ नागरिक कार्यालयात यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांना एक नवी दर्जा देऊन गौरवण्यात आलं. जून महिन्यात वाढदिवस असणाऱ्यांपैकी डॉक्टर शिवाजी गिड्डे, परबतसाहेब शिंदे सर, रवी काका शहा, शिवाजी गुंड, बबन जाधव, अंबादास सुर्वे गुरुजी, शंकर माळी, नानासाहेब बुरांडे, मोहन मोरे, भाऊसाहेब उत्तरेश्वर कुंभार या ज्येष्ठ नागरिक मान्यवरांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे, सचिव भीमराव मोरे, भाऊसाहेब रमेश मुळीक साहेब, सुभाष माने, चांगदेव भाऊ गिड्डे, शिवाजी सुर्वे, भाऊसाहेब कुमार कुमारभाऊ खडके यांनी परिश्रम घेतले.